Snehnils Art Of Teaching या चॅनलवरती आपल्या सर्वांचं स्वागत आहे. दोन लाख अकरा हजार जे विद्यार्थी अभियोग्यताधारक आहे, टेटधारक आहे आणि ज्यांनी दोन हजार पंचवीस ची टेट दिलेली आहे, अशा सर्व विद्यार्थ्यांकरिता आनंदाची बातमी आहे. सोबतच जे शिक्षक भरतीची वाट बघत आहेत अशा सर्व विद्यार्थ्यांकरिता, उमेदवारांकरिता ही आनंदाची बातमी आहे. ज्यांनी समस्या ज्याची लढा त्याचा या दृष्टीनं ज्यांनी विचार केला आणि जो लढा उभारला, आंदोलनासाठी उभे राहिले, जे आझाद मैदानावर दोन दिवसापूर्वी दोन दिवस ते आंदोलन चाललं, असे माननीय तुषार देशमुख सरांच्या या आंदोलनाला यशस्वी, हे आंदोलन यशस्वी झालेलं आहे आणि त्यात शासनाने मात्र याची दखल घेतली आणि दखल घेऊन त्यांनी एक तारीख सुद्धा सांगितली आहे. तारीख म्हणजे त्यांनी एक नियोजित वेळ सुद्धा सांगितला आहे की एवढ्या दिवसांमध्ये आम्ही आपलं पवित्र पोर्टल सुरू करणार आहोत. या संदर्भात या आंदोलनातल्या मागण्या काय होत्या या संदर्भात आपण हा व्हिडिओ बनवतो आहे. आपण जर माझ्या चॅनलला पहिल्यांदा आले असाल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून शिक्षक भरती संदर्भातील, टीईटी संदर्भातील, सीटीईटी संदर्भातील, इतर शिक्षक भरती किंवा इतर भरतींच्या संदर्भातील या सर्व माहिती आपण आपल्या चॅनलला कायमस्वरूपी देत असतो. आपण सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून घ्या. महत्वाचा विषय असा आहे की दोन दिवसापूर्वी तुषार देशमुख जे सर आहेत आपले, जे कायमस्वरूपी काम करत आहेत, हे लक्षात घ्यायचं आहे. सर्वजण आपापल्या परीने शिक्षक भरतीसाठी काम करत आहेत. तुषार देशमुख सर असतील, माने मॅडम असतील, संदीप कांबळे सर असतील, हे आपल्या परीने काम करत आहेत आणि सर्वजणांची काम करण्याची जी पद्धत आहे ही वेगवेगळी आहे. जे कांबळे सरांनी सांगितलं, कांबळे सरांचं एक नियोजन आहे की आपल्याला सत्तर हजार प्लस जागा येणं गरजेचे आहे. आपला जो कटऑफ आहे हा दोन अंकीपर्यंत आलेला पाहिजे, सर्व विद्यार्थ्यांपर्यंत ही संधी मिळाली पाहिजे, निवड प्रक्रिया ही पूर्ण झाली पाहिजे असं त्यांचं मत आहे. तशाच पद्धतीनं तुषार देशमुख सरांनी जो विचार केला, विचार केला याच्यावर अभ्यास केला कोणता, तर रिझल्ट लावायला यांनी वेळ लावला, परीक्षा मात्र लवकर घेतली, रिझल्ट लावायला यांनी दोन महिने वेळ लावला, दोन महिने रिझल्ट लागून झालं, आता तीन महिने सुद्धा झाले, पण पवित्र पोर्टल चालू होण्याचं नाव नाही, रजिस्ट्रेशन अजूनपर्यंत सुरू झालं नाही. वारंवार आयुक्तालयाला भेट घेतल्यानंतर आयुक्तालयाच्या माध्यमातून वारंवार विद्यार्थ्यांना हाकलून लावलं जात होतं. ज्या वेळेला सुरू होईल त्यावेळेला आम्ही सांगू असं ते उद्धटपणाने त्या वेळेला वागत होते आणि वारंवार निवेदन, चर्चा, बैठका, भेटी यातून सर्वजण थकलेले होते आणि वाट वाहू पाहू पाहू सुद्धा थकले होते. म्हणून आंदोलनाशिवाय पर्याय नव्हता. म्हणून युवा विद्यार्थी असोसिएशन माध्यमातून अध्यक्ष जे तुषार देशमुख सर आहे ते कायमस्वरूपी काम करत आहेत, हे सुद्धा आपल्याला सर्वांना माहिती आहे. तर त्यांनी आणि त्यांच्या टीमने हे मोठं काम केलेलं आहे. या माध्यमातून सुप्रियाताई सुळे यांच्याशी त्यांची भेट होऊन बोलून हे सरकारसोबत ज्यावेळेस संबंध त्या ठिकाणी निर्माण झाले आणि बोलले त्यावेळेला तर समजून आलं की ही जी भरती आहे किंवा हे जे पवित्र पोर्टल आहे येत्या आठवड्याभरात आम्ही पवित्र पोर्टल नक्की सुरू करू हे सुद्धा त्यांनी सांगितलेलं आहे. आणि महत्वाचा विषय असा आहे की जे पवित्र पोर्टल संदर्भातलं जो काही टेंडर होतं, जे ऑनलाईन टेक्निकलचं जो टेंडर होतं ते टेंडरला पुन्हा एक वर्ष वाढ मिळालेली आहे. त्यामुळे आपल्याला कोणताही प्रॉब्लेम येणार नाही. जर नवीन कंपनी असती किंवा नवीन कोणतंही काम करणारा व्यक्ती असतील त्या ठिकाणी तर त्यात प्रॉब्लेम आला असता. जसं दोन हजार सतरा एकोणीस मध्ये वारंवार प्रॉब्लेम आलेला होता. जे जे भरतीमध्ये जॉईन झालेले आहेत त्यांना माहिती आहे, आता सहा सहा सात सात वर्ष त्यांची नोकरी झालेली आहे, त्यांना सर्वांना माहिती आहे की पहिल्या भरतीमध्ये काय प्रॉब्लेम झालेला होता पवित्र पोर्टलचा. त्यामुळे ही जी पवित्र पोर्टलची जी काही रजिस्ट्रेशन सुरू होईल येत्या आठवड्याभरात सुरू होईल. यशस्वी हे आंदोलन झालेलं आहे आणि हे सुद्धा शासनाच्या माध्यमातून आपल्याला माहीत झालेलं आहे आणि हीच एक आनंदाची बातमी होती. दुसरा एक विषय हायकोर्टाने सांगितलेला आहे आणि यात मागणी पण होती की स्टँडर्ड ऑपरेटिंग सिस्टमच्या माध्यमातून ज्या विद्यार्थ्यांना एकाच विद्यार्थ्याला दहा ठिकाणी नियुक्त न होता किंवा निवड न होता एका विद्यार्थ्याला एकाच जागी निवड झाली पाहिजे आणि त्यानंतर त्याचे कोणत्याही यात तो त्यात निवडीसाठी पात्र नसणार आहे, हे सुद्धा लक्षात घ्यायचं आहे. म्हणून एका ठिकाणी एकाच निवड, कारण बाकी वेळी काय झालेलं आहे आतापर्यंतच्या भरतीमध्ये एकाच विद्यार्थ्याला दो वेगवेगळ्या ठिकाणी निवड झाल्यामुळे त्या जागा काय होत्या तशाच राहत होत्या, त्यामुळे विद्यार्थ्यांना सुद्धा नुकसान होत होतं. त्यामुळे एकाच ठिकाणी एकाच जागेसाठी त्या विद्यार्थ्याला निवडीसाठी पात्र ठरवलं जाणार आहे असं सुद्धा त्या एसओपीच्या माध्यमातून आपल्याला सर्वांना माहित आहे. असे महत्वाचे निर्णय आणि मागण्या या आंदोलनामध्ये होते आणि त्या मागणीला यश मिळालेलं आहे. येत्या आठवड्याभरात पवित्र पोर्टल नोंदणीला सुरुवात होणार आहे, ही सुद्धा आनंदाची बातमी आहे. त्यामुळे जे आतापर्यंत वाट बघत होते हे लक्षात घ्यायचं आहे. दोन लाख अकरा हजार विद्यार्थी काय कर काय झालेले आहेत, पात्र झालेले आहेत किंवा त्यांनी पात्र नाही त्यांनी परीक्षा दिलेली आहे आणि त्यापैकी फक्त शंभर शंभर नाही तर पन्नास ते साठ विद्यार्थी त्या आझाद मैदानावरती तुषार देशमुख सरांसोबत होतं, तरी पण आंदोलनाला त्यांनी मागण्या मान्य झालेल्या आहे, हे लक्षात घ्यायचं आहे. म्हणून बाकीचे जे विद्यार्थी आहेत त्यांनी आता जास्तीत जास्त जागा कशा येतील याच्यासाठी प्रयत्न करणं गरजेचे आहे. यासाठी पुन्हा एक वेळा वज्रमु वज्रमूठ बांधून आपल्या सर्वांना एकत्र येऊन आपल्याला सेवन्टी म्हणजे सत्तर हजार प्लस जागा कशा येतील याची सुद्धा आपल्याला याच्यासाठी सुद्धा आपली मागणी असणार आहे, हे सुद्धा समजून घ्यायचं आहे. तरच जे विद्यार्थ्यांना कमी कमी जे मार्क्स आहेत त्यांचे पर्यंत ती येईल, नाही तर दोन हजार तीन हजार जर जागा राहिली तर आपला त्या ठिकाणी थारा लागणार नाही, एकशे पंचवीसच्या वरच कट ऑफ लागणार आहे, हे सुद्धा समजून घ्यायचं आहे. म्हणून कोणीही याला लाईटली घेऊ नये. ज्या ज्या वेळेला आंदोलन असेल त्या त्या वेळेला आपण सर्वांनी सपोर्ट करणं गरजेचं आहे, कारण समस्या ज्याची लढा त्याचा, हे अत्यंत महत्वाचं आहे. हेच आजचं अपडेट होतं. या अपडेटमध्ये तुम्हाला नेमकं काय वाटतंय, या भरतीबद्दल काय वाटतंय, शासनाबद्दल काय वाटतंय आणि पुढची प्रोसिजर बद्दल काय वाटतंय की भरती लवकर होईल की नाही होईल, की भरती कुठेतरी अडकल, या सर्व गोष्टीचा विचार करून तुम्ही सुद्धा comment बॉक्समध्ये तुम्ही सल्ला देऊ शकता आणि त्यावरती आपण बोलू शकता. Snehnils Art Of Teaching चा ग्रुप आहे, त्यावरती सुद्धा तुम्ही comment करू शकता. धन्यवाद.